नमस्कार, मी आज जगन्नाथ महाराजजींचा भजन सादर करीत आहे. भजन आवडल्यास सर्वांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. ना निंबू ना नारळ ना कापूर पाहिजे, ना निंबू ना नारळ ना कापूर पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे. ना निंबू ना नारळ ना कापूर पाहिजे, ना निंबू ना नारळ ना कापूर पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे. कापुराची वडी देवा जळते लाई लाई, तुझ्या दर्शनाला भक्त येते पायी पायी, तुझ्या दर्शनाला भक्त येते पायी पायी. कापुराची वडी देवा जळते लाई लाई, तुझ्या दर्शनाला भक्त येते पायी पायी, तुझ्या दर्शनाला भक्त येते पायी पायी. भजनात रंगलेला माणूस पाहिजे, भजनात रंगलेला माणूस पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे. ना निंबू ना नारळ ना कापूर पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे. जगन्नाथ बाबांचा अंगाऱ्याचा मान, दुरून दुरून भक्त येती दर्शन कारण, दुरून दुरून भक्त येती दर्शन कारण. जगन्नाथ बाबांचा अंगाऱ्याचा मान, दुरून दुरून भक्त येती दर्शन कारण, दुरून दुरून भक्त येती दर्शन कारण. भजनात रंगलेला माणूस पाहिजे, भजनात रंगलेला माणूस पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे. चला भक्तानो भांदेवाळा जाऊ, जगन्नाथ बाबांचे गुरु भाऊ हो, जगन्नाथ बाबांचे गुरु भाऊ हो. चला भक्तानो भांदेवाळा जाऊ, जगन्नाथ बाबांचे गुरु भाऊ हो, जगन्नाथ बाबांचे गुरु भाऊ हो. भजनात रंगलेला माणूस पाहिजे, भजनात रंगलेला माणूस पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे. ना निंबू ना नारळ ना कापूर पाहिजे, ना निंबू ना नारळ ना कापूर पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे. देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे. देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे. धन्यवाद.